तर नमस्कार मित्रांनो सर्वांना. तर एक टॉपचं मैदान होते, तुम्हाला माहिती आहे, 24 तारखेला महाराष्ट्र केसरी मैदान सातेवाडी येथे. ह्या मैदानामध्ये आपल्याला सर्व टॉपचे टॉपचे नंदी आपल्याला दिसणार आहेत. तर त्याच अगोदर नक्की कोणते कोणते नंदी ह्या मैदानामध्ये येणार नाहीत तर ते सांगूया मित्रांनो. आपल्या सर्वांचा लाडका म्हणजेच मुंबईचा बेताज बादशाह आणि सर्वांचं काळीज मथुर 1001 ह्या मैदानामध्ये मित्रांनो आपल्याला दिसणार नाही आहे, कारण की मथुर डायरेक्ट आपल्याला 9 तारखेला दिसणार आहे फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये. तसेच मिलिंद शेट यांचा भुंगाडॉन पण आपल्याला मित्रांनो ह्या मैदानामध्ये दिसणार नाही, कारण की आता त्या भुंगाडॉन पण मुंबईला दाखल झालेला आहे. तर तिकडेच मुंबईमध्येच बिनजोड बिनजोड होणार आपल्या भुंगाच्या आणि मग डायरेक्ट आपल्याला 9 तारखेलाच आपला भुंगाडॉन पण फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये दिसणार आहे. तसेच डॉर्लीकरांचा हरण्या पण मित्रांनो आपल्याला ह्या मैदानामध्ये दिसणार नाही आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे हरण्या डायरेक्ट आता आपल्याला फॉर्च्युनरच्याच मैदानामध्ये दिसेल किंवा आधीमध्ये एक मैदान झालं त्या मैदानामध्ये दिसेल. तसेच कंदूरचा राजा उर्मिला यांचा राजा पण ह्या मैदानामध्ये दिसणार नाही आहे. तर मित्रांनो आज तुम्हाला सांगितलं नक्की कोणते कोणते नंदी ह्या मैदानामध्ये येणार नाही आहेत, तर तसेच नक्की कोणते कोणते नंदी ह्या मैदानामध्ये येणार आहेत आणि पैरा कोण असणार आहे तर तीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहे. काय फिक्स पैरे आहेत आणि काय संभावित पैरे आहेत. तर फिक्स पैरे मित्रांनो नक्कीच बघा, कारण की टॉपचेच पैरे मित्रांनो फिक्स झालेले आहेत, ती सांगायला सुरू करूया. एक नंबरचा असणार आहे उर्मिला यांचा अर्जुन आणि ही फिक्स पायरा मित्रांनो असणार आहे घाणनकरांचा बाब्या. ही पण टॉपची जोडी आहे मित्रांनो, ह्या जोडीला टॉपचं स्पीड लागतं, त्याच्यामुळे आपल्याला ही जोडी मित्रांनो आपल्याला पैत्याने दिसायची दाट शक्यता आहे, म्हणजे खूप शक्यता आहे. त्यामुळे ही जोडी मित्रांनो आपल्याला पैत्याने दिसेल, टॉपचंच नियोजन असणार आहे उर्मिला यांचा अर्जुन आणि मित्रांनो ते बरं पाहणार ती म्हणजेच घाणनकरांचा बाब्या. ही टॉप जोडी मित्रांनो आपल्याला पैत्याने दिसणार आहे. तसेच दुसरा असणार आहे पिस्टन 22-11 आणि कुणाबरोबर पळेल तर कॉकटेल उर्फ सुंदर तुम्हाला माहिती आहेच. तर आपल्याला सोन्या 22-11 आणि कुणाबरोबर पळेल तुम्हाला सांगितलं पिस्टन 22-11 आणि कॉकटेल ही जोडी पळेल. तसेच 3 नंबरचा असणारी सोन्या 22-11 आणि हे मित्रांनो संभावित पैरा आहे मानगरकरांचं वादळ आणि सोन्या 22-11 ही पण आपल्याला पळायची दाट शक्यता आहे, पण नक्की आणि कन्फर्म नाही आहे की हे पळेल का. तसेच असणार आता चौथा म्हणजेच मित्रांनो आज सध्या टॉपची खरेदी झालेली ते म्हणजेच मित्रांनो शकीरबाई यांचा राजा. आज सध्या तुम्हाला माहिती आहेच कुणाकडे आता म्हणजे कुणाचा आहे मित्रांनो, ते म्हणजेच सौरभ बापूराव कामटे यांची मित्रांनो नवीन खरेदी राजा आणि आपल्या राजाबरोबर पायथ्याने दिसेल ते म्हणजेच मेहरबान मेहरबान आणि मित्रांनो राजा ही टॉपची जोडी आपल्याला पैत्याने दिसेल आणि टॉपचंच नियोजन असणारे 100% ही जोडी मित्रांनो आपल्याला पैत्याने दिसेल. दुसरा असणारे पाचवा ती म्हणजेच मित्रांनो ही पण टॉपचंच असणारे पैरा आणि पण 100% फिक्सच झाला आहे, म्हणजेच कारुंडीकरांची आणबानशान कारुंडीकरांचा चिक्या आणि त्याच्याबरोबर रॉकेट घोटकरांचं रॉकेट ही आपल्याला जोडी मित्रांनो आपल्याला पैत्याने दिसणार आहे, कारण की ह्या जोडीला पण टॉपचं स्पीड लागतो. तुम्हाला माहिती आहे गेल्या मैदानामध्ये ही जोडी पळालेली, पण गाडी फॉल झाल्यामुळं मित्रांनो ही तुम्हाला माहितीच गाडी फॉल झाली होती, पण पुन्हा एकदा ही जोडी आपल्याला पैत्याने दिसणार आहे. मित्रांनो टॉपचं स्पीड ह्या जोडीला लागणार, म्हणजेच कारुंटीकरांचा चिक्या आणि घोटचा सर्जा आपल्यालाही दिसणार आहे मित्रांनो पैठणी. तसेच आता असणार आहे सहावा वेगाचा शेवट सर्जा, आपल्या सर्वांचं काहीच अभिजबाई यांचं काहीच कुणाबरोबर पैल आणि स्वर्गीय रणजित बागे सरांचं मित्रांनो काहीच आपला सर्जा, सर्वांचा लाडक्या सर्जा, वेगाचा शेवट सर्जा आणि वाटेगावकरांचा बादल ह्याच्याबरोबर मित्रांनो खूप शक्यता आहे आपल्या सर्जाची पळायची. पण सर्जाचा आणि सध्या पायरा माहीत नाही, कन्फर्म नाही कुणाबरोबर पळेल, पण वेगाचा शेवट सर्जा आणि वाटेगावांचा बादल ही जोडीला पण मित्रांनो टॉपचं स्पीड लागतं. तर आणि कन्फर्म नाही आहे ही जोडी पळेल का, पण ही जोडी पळाली तर मात्र ह्या जोडीला टॉपचं स्पीड लागणार तुम्हाला माहिती आहेच. वेगाचा शेवट सर्जा आपल्या सर्वांचा लाडका काय पळतो तो, त्यामुळे ही जोडी मित्रांनो पळाली तर चांगलं स्पीड मात्र लागेल. ही संभवित पायऱ्या आणि कन्फर्म नाही आहे माहीत. तसेच सातवा असणारे घरणिकीचा राजा नक्की कोणाबरोबर पळेल, कारण घरणिकीचा राजा मित्रांनो टॉपमध्येच पळतोय आणि घरणिकीचा राजा आणि शनी शिंगणापूरकरांचा चित्र्या ही जोडी मित्रांनो आपल्याला पुन्हा एकदा पळायची दाट शक्यता आहे. कारण ही जोडी मित्रांनो तुम्हाला माहितीच पळालेली, पण आपल्या राजाच्या पाया लागल्यामुळे ही जोडी मित्रांनो फायनलला पाहिली नव्हती. पण ती जोडीला मित्रांनो फायनलला पाहिली असती तर नक्कीच ह्या जोडीने काहीतरी केलं असतं आणि ह्या जोडीला टॉपचं स्पीड लागते. त्यामुळे मित्रांनो ही टॉपचाच पायरा असणार, हे पण टॉपचंच नियोजन असणार. ही जोडी तर पाहिली तर मात्र ह्या जोडीला टॉपचं स्पीड लागणार. तो माहिती आहे कर्णिकीचा राजाला पण काही स्पीड आहे आणि शनी शिंगणापूरकरांच्या चित्राला पण काही स्पीड आहे. त्यामुळे ही जोडी मित्रांनो पाहिली तर आपल्याला टॉपचं स्पीड मात्र ह्या जोडीत बघायला भेटणार आहे. तसेच आता असणार आहे आठवा अमित शेठ भाडे यांचा वादळ. तुम्हाला माहिती आहे मित्रांनो वादळला काय स्पीड आहे ती. आता सध्या चालू सीझनमध्ये टॉपमध्येच पळतोय वादळ, पण नक्की वादळ कुणाबरोबर पळेल, कारण की तुम्हाला माहिती आहेच टॉपचं टॉपचं मित्रांनो मैदान वादळनी चिमणीने गाजवून ठेवलेत. त्यामुळे चिमण्या नक्की कुणाबरोबर पळेल ही सर्वांना आतुरता असते. तर मित्रांनो चिमण्या आणि आपला अमित शेठ भाडे यांचा मित्रांनो वादळ आणि आपल्याला पळताना दिसेल शेवायापांचा पाखऱ्या बरं. मित्रांनो टॉपचं स्पीड दोन्ही पण नंदीला आहे, तुम्हाला माहिती आहेच वादळ मित्रांनो काय पळतोय आणि शेवयापांचा पाखऱ्या पण काय पळतोय. त्यामुळे ही जोडी मित्रांनो एकत्र आली तर मात्र ह्या जोडीला टॉपचं स्पीड लागणार. हे पण मित्रांनो टॉपचाच एक पायरा आहे हा वादळ आणि शेवयापांचा पाखऱ्या. तसेच आता असणार आहे ती म्हणजेच ही मित्रांनो संभावित पायऱ्या आणि आपल्याला कन्फर्म माहीत नाही, पण विठ्ठल नानांचा तेजा नक्की कोणाबरोबर पळेल, विठ्ठल नानांचा तेजा भाई आणि मित्रांनो साई बरं असं वाटते आपल्याला की साई बरं पळेल, कारण की तुम्हाला माहिती आहेच मित्रांनो चिमण्या, तुम्हाला माहितीच आहे अमित शेठ बाडे यांचा चिमण्या ह्या मैदानामध्ये आपल्याला दिसणार नाही. त्यामुळं साई मात्र तेजा बरं असायची दाट शक्यता आहे बरं का, कारण की तेजाला पण टॉपचं स्पीड आहे तुम्हाला माहिती आहेच आणि तेजा खूप दिवस झाला मैदानामध्ये नव्हता, त्यामुळे ह्या मैदानामध्ये आपल्याला तेजा दिसणार आहे आणि त्यामुळे ही जोडी जर आपल्याला दिसली तेजा आणि साहिल ह्या मात्र या जोडीला टॉपचं स्पीड आपल्याला बघायला भेटणार. त्यामुळे हेच मित्रांनो संभावित पैरा आहे आणि एक टॉपचा पैरा आहे. तर बघू नक्कीच हेच पळतोय का. आता असणार आहे मित्रांनो टॉपचाच पैरा म्हणजेच सिकंदर 8181 आणि अपशिंगेचा चित्र्या ही जोडी मित्रांनो आपल्याला पळायची शक्यता पण खूप आहे. सिकंदर 8181 आणि अपशिंगेचा चित्र्या ही जोडीला पण टॉपचं स्पीड मात्र लागणार. ही जोडी पण मित्रांनो आहे बरं का, ह्या जोडीला पण टॉपचं स्पीड लागणार, कारण सिकंदर पण चांगलाच पळतो, तुम्हाला माहिती आहे काही स्पीड आहे आणि अपशिंगेचा चित्र्या पण टॉपमध्येच पळतो, त्यामुळे ही जोडी आपल्याला पळताना दिसेल. तसेच आता असणारे म्हणजे सुंदर बॉस गेल्या मैदानामध्येच मित्रांनो पब्लिकनीच काय पाल्याला सुंदर बॉस आपल्या सर्वांचा लाडका आणि अखंड महाराष्ट्र लाडका सप्तहिंद केसरी सुंदर बॉस मित्रांनो कुणाबरोबर पळेल तीच जोडी मित्रांनो आपल्याला पुन्हा एकदा पळायची शक्यता आहे दाट, कारण ह्या जोडीला टॉपचं स्पीड लागतं तुम्हाला माहिती आहे. कडनीच मित्रांनो काय पळालेली ही जोडी सुंदर बॉस आणि मल्हार पुन्हा एकदा ही जोडी आपल्याला पळताना दिसेल. ही पण टॉपचाच पैरा असणार आहे, कारण की सुंदर बॉस पण तुम्हाला माहिती आहेच काय मित्रांनो पळतोय तो सर्वांचा लाडका सुंदर बॉस आणि आपल्याला मल्हार ही जोडी पुन्हा एकदा आपल्याला पळताना दिसेल. आता असणार आहे ते म्हणजेच आपल्या सर्वांचा लाडका अखंड महाराष्ट्राचा लाडका बकासूर नक्की कोणाबरोबर पळेल, कारण की खूप चर्चा होती की बकासूर आणि चिमण्या पळणार चिमण्या, पण चिमण्या ह्या मैदानामध्ये आपल्याला मित्रांनो दिसणार नाही आहे. डायरेक्ट आपल्याला 9 तारखेच्याच मैदानामध्ये दिसेल किंवा आधीमाधी एखाद्या वेळेस दिसेल, पण चिमण्या मात्र नाही. आता नक्की कोणता पायरा असेल कोणता हे सर्वांना आतुरता आहे. पण मी मगाशीच म्हणलेलं की दाट शक्यता आपल्या बकासूरची म्हणजेच एखाद्या वेळेस मित्रांनो पळायची चिमण्या आणि बकासूर, पण मित्रांनो ही जोडी काही पळणार नाही आहे चिमण्या आणि बकासूर, कारण की चिमण्या ते आपल्याला ह्या मैदानामध्ये दिसणार नाही की नक्की कोणाबरोबर पळेल की एक मित्रांनो 2-3 नंदी, त्या नंदीपैकी आपल्याला पळताना दिसू शकतो आपल्या सर्वांचा लाडका बकासूर. पहिला आहे छत्रपती संभाजीनगरचा लखन आणि बकासूर ही जोडी मित्रांनो पळताना दिसायची पण शक्यता आहे, किंवा वेगाचा शेवट सर्जा आपल्या सर्वांचा लाडका ही टॉप जोडी मित्रांनो ह्या मैदानामध्ये आपल्याला दिसायची पण शक्यता आहे. तुम्हाला म्हणलेलं वेगळ्या शेवट सर्जाने वाटेगावकरांचा बादली पळेल, पण ही संभावित पायऱ्या तुम्हाला सांगितलेला त्यामुळे काय सांगता येत नाही. बकासूर आणि मित्रांनो वेगळा शेवट सर्जा पण पळेल, सर्जा किंवा वाटेगावकरांचा बादल पण पळेल, काय सांगता येत नाही. पण असं वाटतं की तीन नंदीपैकी आपला बकासूर एका नंदी बरं पळेल मित्रांनो, लखन किंवा वेगाचा शेवट सर्जा बरं, किंवा मित्रांनो अशी चर्चा चालू आहे आता सध्या की माहिब्या बरं पण पळायची शक्यता आहे बकासूर बरं. तर हे तुम्हाला माहिती आहेच माहिब्याला आणि बकासूरला काय स्पीड आहे. ह्या मैदानामध्ये माहिब्या आला तर मात्र टॉपचं स्पीड आपल्या दोन्ही पण नंदीला लागणार. बघू नक्कीच आपल्या बकासूर बरं कोणता नंदी पळतो, तशी अपडेट आली तर नक्कीच तुमच्यापर्यंत व्हिडिओ घेऊन येणार. तुम्हाला काय वाटते ह्या नंदीपैकी कुठला नंदी आपल्या बकासूर बरं पळेल ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. आता असणार आहे रायना, तुम्हाला माहिती आहेच किरण आप्पा यांचा उत्तम मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे शेट यांचा उत्तम शेट यांचा मित्रांनो रायना नाही कोणाबरोबर पळेल रायना मित्रांनो आपल्याला पळताना दिसेल ते म्हणजे रायफल 8181 ही एक संभावित पायरा आहे. ह्याच्याबरोबर मित्रांनो आपल्याला पळायची पण दाट शक्यता आहे. तुम्ही नक्कीच सांगा कोणाबरोबर पळेल आपला रायना, उत्तम शेठ गवळी यांचा रायना आणि मित्रांनो किरण आप्पा यांचा रायना आणि रायफल ही एक टॉप जोडी आपल्याला पळते दिसायची पण दाट शक्यता आहे. तुम्हाला आजच्या मित्रांनो एवढी जोडी होती की तुम्हाला सांगितले नाही की कोणता कोणता नंदी कुणाबरोबर पळेल. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा मात्र विसरू नका, कारण की अशाच नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.